कडक उन्हाळा आहे आणि साहजिकच पावलं थंडगार काहीतरी खाण्यापिण्यासाठी वळतात. पण सावधान, आपण जे थंडगार पदार्थ खातो त्यासाठी वापरला जाणारा बर्फ आरोग्याला हानिकारक असल्याचं आढळलंय. nagpur मध्ये बर्फ बनवणाऱ्या 7 कंपन्या आहेत. त्यापैकी 2च कंपन्या खाण्यासाठी वापरला जाणारा बर्फ बनवतात, ज्याचा पुरवठा महागड्या हॉटेल्स आणि बियर बारमध्ये होतो. राहिलेल्या कंपन्यांच्या खाण्यायोग्य नसलेला बर्फ ग्राहकांच्या माथी मारला जातो.
टाका रहता है, उसमें पानी भरा जाता है, फिर उसको जमा देते हैं।
तो क्या कुछ डालते हैं उसमें बर्फ मतलब बनाने के लिए?
वो तो देखा नहीं, वही नमक बस देखा मैंने।
नमक देखा है बस आपने।
हाँ।
तो आपको कभी जानकारी मिली है कि इसमें और कुछ डाला जाता है, अमोनियम जैसे कुछ पदार्थ?
नहीं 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 नहीं।
बर्फ बनवण्यापासून त्याच्यावर अनेक प्रक्रिया केल्या जातात. तो मोठ्या आकाराचा व्हावा यासाठी अमोनिया वायूचा वापर केला जातो. बर्फाच्या लाद्या तयार करण्यासाठी जे साचे वापरले जातात ते जस्ताचा थर दिलेले म्हणजेच गॅल्व्हनाइज्ड असणं गरजेचं असतं. पण त्याची किंमत जास्त असल्यानं स्वस्तातले पत्रे वापरले जातात. पत्रा गंजतो आणि तो गंज बर्फाच्या पाण्यात मिसळू लागतो. आरोग्याच्या दृष्टीने हे हानिकारक आहे.
मेन प्रॉब्लेम केवळ अमोनियाचे नसून बर्फाचे असतात आणि बर्फ कमी जास्त खाण्याने, बाहेरचा खाण्याने, रस्त्यावरचा खाण्याने घशाचे ENT problem सर्वात जास्त असतात.
या पोत्यांच्या किंवा या बर्फांच्या अगदी काही अंतरावरतीच आपल्याला इथं बघितलं तर ही गडर लाईन इथं बघायला मिळते. आणि तर आपण या संपूर्ण याच्यावरून बघू शकतो की ही जी ठेवण्यात आलेली ही जी बर्फ आहेत किंवा ही जी पोती आहेत ते किती घाणेरडी आहेत आणि आरोग्याच्या दृष्टीने हे किती हानिकारक आहे याचा सुद्धा विचार आपण याच्यावरून करू शकतो.
उन्हाळा सुरू होताच अन्न आणि औषध प्रशासनानं बर्फ तयार करणाऱ्या कंपन्यांना भेटी देऊन या सगळ्या बाबींची पाहणी करण्याची आणि लोकांचं आरोग्य वाचवण्याची गरज आहे. सुरभी शिरपूरकर, IBN Lokmat, Nagpur.